राम राम मंडळी. सासवड इथं भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान purandar kesari रंगायला चाललं आणि एक से बडकर एक लढती गटाच्या सुरू झाल्या. आता जवळपास 20 गट पडून आले, एक से बडकर एक लढती त्या गटाला बघायला मिळाल्या. खरंच जबरदस्त लढती चालल्या त्या. आता नुकतं झालेल्या 20 नंबर गटामध्ये cocktel उर्फ सुंदर आणि त्याच्या जोडीला शेवाळ्याबांचा पाखऱ्या खऱ्या अर्थानं होता. म्हणजे दोन्ही बैल टॉपची बैल आज एकत्र पाळते ती, म्हणजे निर्विवाद वर्चस्व राखत त्यांनी आता 20 नंबर गटामध्ये त्यांनी गट पास केलेला आहे cocktel आणि पाखऱ्यानं. म्हणजे ह्याच्या आधी आपण झरेकरांचा पाखऱ्या म्हणून ज्याला ओळखत होतो, आता तो शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि नक्कीच जबरदस्त पळ दाखवत जबरदस्त पायरा आहे आणि cocktel आणि पाखऱ्यानं निर्विवाद वर्चस्व राखत गट क्रमांक 20मध्ये आपलं वर्चस्व राखून त्यांनी गटमधनं सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. त्यासोबतच मित्रांनो 8 नंबर गटामध्ये मगाशी bakasur आणि बायजा एकाच राशीची दोन बैल, आपण कालच व्हिडिओ बनवला तेव्हा म्हटलं की bakasur आणि बायजा हा जवळपास पायरा फिक्सच आहे आणि झालंही तसंच. वडकीचा बायजा ह्याच्या आधी सुद्धा ही गाडी पळाली आणि कधी कधी एक नंबर होता, कधी कधी गुलालाती होती. अशी bakasur आणि बायजा जोडी आज पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीनं पळाली आणि गट नंबर 8मध्ये त्यांनीही जबराट पळ दाखवत निर्विवाद वर्चस्व राखत गट क्रमांक 8मध्ये वर्चस्व राखला आणि सेमीसाठी पात्रता मिळवली. म्हणजे नक्कीच चांगल्या चांगल्या गाड्या आता गटपासून सेमीसाठी पात्र व्हायला लागल्या आणि नक्कीच मग सेमीच्या लढती अजून जबरदस्त होणार आहेत, यात काय वाद नाही मित्रांनो. आत्ताच अपडेट ही मिळाली की बहुतेक जो मथुर आहे तो 39 गटांमध्ये पळू शकतो असे एक चान्सेस आहेत. बघूया काय होते ते, कारण काय होते की चिठ्ठ्या लोकांनी 2-2 3-3 घेतल्यामुळे काय आपल्याला अंदाज येणं झाला अजूनपर्यंत. आपण चांगली चांगली माथावर बैल अजूनसुद्धा येतील, पळतील आणि लढती जबरदस्त होणार आहेत, यात काय वाद नाही मित्रांनो. नक्कीच मजा यायला लागली आत्ता बघायला. आता इथून पुढे सेमीफायनलच्या लढतीला तर अजून रंगत येणार आहे. पण आत्ता तुम्हाला bakasur आणि बैजाची गाडी कशी पळाली ती कमेंट करून नक्की सांगा आणि cocktel आणि पाखऱ्याची गाडी कशी पळाली ती बी कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मला तर असं वाटतं एक नंबर गाडी पळाली, जो म्हणजे जबराट गाडी पळाली असं मला तर वाटते. तुम्हाला काय वाटतं ती कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.